मित्रांनो, आज दिनांक 3 मार्च 2025 सोमवार ठीक 7 वाजता अमृतेश्वर महादेव मंदिर रतनवाडी, सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. पुरातत्व असं 19 आपले 12व्या व 13व्या शतकातील मंदिराची आख्यायिका आहे, इथं माहिती उपलब्ध आहे. खूप सुंदर असं डिझाईन आणि नक्षीकाम केलेलं आहे. भूतलावरील एक उत्कृष्ट कला स्थापत्याचा एक नमुना या ठिकाणी आहे. या परिसरामध्ये मंदिराच्या पूर्व बाजूला सुंदर अशी नंदीच्या दोन मूर्ती या ठिकाणी आहे, दोन नंदी आहे या ठिकाणी. दोन असे मोठमोठाले नंदी या ठिकाणी आपल्यास बघायला मिळतात. हे प्रवेशद्वार आहे पूर्वेला. समोरून आज सूर्य नारायणाचं उगम झालेला आहे. सूर्यनारायणाची सूर्यकिरण मंदिराच्या पिंडीवरती अगदी सहजपणे पडताना दिसत आहे. खूप सुंदर असं या ठिकाणी मंदिर आहे. तुम्हाला या ठिकाणी अमृतेश्वर महादेवाची प्रशस्त अशी पिंड आहे. खूप सुंदर असे दगडी एकावर एक तीन असे शाळू आहे. खूप सुबक अशी सुंदर महादेवाची पिंड आहे. आणि ह्या बाजूला रतनवाडी नावाचं एक गाव आहे. तुम्ही बघू शकता वरती खूप सुंदर असं मंदिर बांधकाम दगडी कलामध्ये केलेलं काम आहे. हे जवळजवळ सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिराप्रमाणेच हे आहे, परंतु सिन्नरचं जे उंच आहे आणि हे तळात आहे. या ठिकाणी आपण बघू शकता चहूबाजूनी खूप असे डिझाईन आणि नक्षी या ठिकाणी या मंदिरावरती आहे. छोटे मंदिराचे छोट्या प्रतिकृती पण त्या साईडला या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळतात. आणि सुंदर असं डिझाईन काम केलेलं आहे, पूर्ण दगडी काम आहे. या ठिकाणी सुंदर असं छोट्याशा मूर्ती, गंधर्वाच्या मूर्ती वगैरे असतील. एकदम छान असं बांधकाम आहे दगडीमध्ये.
या बाजूला समोर समोर रतनगड दिसतोय. रतनगडाची अशी डोंगर रांग आहे. खूप विलोभनीय असं, खूप सुंदर असं परिसर हा आहे. पावसाळ्यामध्ये इथे जास्त पर्यटक असतात. आता आज पर्यटकाची संख्या फार कमी आहे. या परिसरास आपणही आवर्जून भेट द्यावी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.